जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 197. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव. अभिवाचन राजेंद्र ल हाणू जाधव. लहानपण देग देवा, त्याचा विसर न व्हावा, ह्या म्हणीप्रमाणे आणि खरोखरच लहानपण म्हणजे फारच कौतुकाचा विषय असतो. लहानपणी प्रत्येकजण खेळणं, कुदणं, शाळेत जाणं, शाळेतून आलं की मग परत खेळणे, बागडणे, हट्ट धरणे, आईकडे खाऊसाठी हट्ट धरणे, कधीकधी शाळेत न जाण्याचा हट्ट धरणे, मामाच्या गावाला जाण्यासाठी हट्ट धरणे, आई कुठे जात असली तिच्या मागे लागणे, असा प्रकार लहानपणी चालत असतो. आणि खरोखरच जीवन हे जगणं हे सर्व काही त्या लहानपणाच्या आठवणीवर अवलंबून असते. प्रत्येक क्षण हा मनुष्याचा त्याच्यावर अवलंबून असतो. कुठलीही गोष्ट साध्य करण्यासाठी मागील मागील सर्व आठवणी ताज्या कराव्या लागतात आणि ते सर्व ताज्या करण्यासाठी मग त्या आठवणी, जुन्या आठवणी यायला यायला लागल्या पाहिजे, तरच ते सर्व काही त्यात कळून येते. मनुष्याचा देह, मनुष्य प्रत्येक क्षणाक्षणाला ते सर्व आठवत असतो. कोणी थोर साधू संत होतं, कोणी महात्मा, कोणी कीर्तनकार, कोणी पारायण करतं, कोणी कीर्तन करतं आणि त्यातही ते सर्वजण त्या कीर्तनामधून, प्रवचनामधून सर्वांना तेही सांगत असतं. प्रत्येक क्षण मोठमोठे राजे महाराजे होऊन गेले, त्यांचे बालपण, त्यांतील ते खेळणे, त्याचप्रकारे जसे शिवाजी महाराजांचे बालपण, बाजीराव त्यांचे बालपण, संभाजी महाराज त्यांचे बालपण, अशा प्रकारेच बरेचसे थोर महात्म्यांचे हे बालपणातूनच त्यांनीच सर्व काही घडवले. शिवाजी महाराजांनी बालपणापासूनच सर्व काही साध्य केलं, स्वराज्य निर्माण केलं. तशाच प्रकारे लोकमान्य टिळक, सावरकर यांनीसुद्धा प्रत्येक क्षणाक्षणाला लहानपणापासूनच ते सर्व जवळून पाहत गेलो. बाबासाहेब आंबेडकर हेही त्यातलेच एक होते. त्यांनीही कठोर परिश्रम करून, कठोर अभ्यास करून त्यामधून सर्व काही साध्य केलं. अशाच प्रकारे हे जीवन लहानपणचं सर्वांना आठवत असतं. मी राजेंद्र जाधव, मलाही लहानपणी क्रिकेट खेळण्याचा फार छंद होता, परंतु क्रिकेट खेळणं त्यात मी कधीही खरा खेळलो नाही. शिडी खेळणं हे माझं एक नित्य नियम असायचा. आऊट झालो तरी मी आऊट होत नसे आणि दोन दोन तीन तीन वेळेस परत हा खेळ मी खेळला जायचो.